श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर हे एक काम नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याकडे जर तुम्ही स्वामींची सेवा करता तर तुमच्या घरामध्ये स्वामींचं अस्तित्व हे पाहिजेच, कारण तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहेत आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामींना अजून विराजमानच केलेलं नाही किंवा स्वामींना तुमच्या घरामध्ये त्यांचं त्यांना अधिष्ठानच दिलेलं नाही आहे, तर तुमची सेवा जी आहे ती स्वामी कशी बघताल किंवा तुमची सेवा तुम्ही करताय तर स्वामींना पण ती सेवा दिसली पाहिजे तुमची. कारण प्रत्येक वेळेस आपण जेव्हा सेवा करतो स्वामींसमोर बसून आपण सेवा करायची असते, तर स्वामींचं अस्तित्व जे आहे ते आपल्या घरामध्ये पाहिजे. त्यासाठी स्वामींचा मूर्ती, फोटो जे काही तुम्हाला आणता येईल ते तुम्ही आणा आणि तुमच्या घरा देवघरामध्ये स्वामींना स्थापित करा. तर स्वामींची मूर्ती, फोटो तुमच्याकडे असेल, बघा फोटोला तर आपण अभिषेक करू शकत नाही, कारण मूर्ती असेल तर मूर्तीला आवर्जून अभिषेक केला पाहिजे. आणि अभिषेक जेव्हा करतो तेव्हा त्या तीर्थाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, अनन्यसाधारण असे त्याचे फायदे आहेत. तर आपण कशा कशासाठी ते तीर्थ वापरायचं. बघा, मूर्ती असेल तर बरेच जण काय करतात की स्वामींचा वार गुरुवार मानून ते गुरुवारीच अभिषेक करतात, रोज अभिषेक होत नाही. साहजिक आहे, कारण काय होतं की घरचे कामं असतात, अभिषेकाला अभिषेक करायचं म्हटलं की थोडासा वेळ लागतो, त्यासाठी दर गुरुवारी करतात. बरेच जण असे करतात किंवा चांगल्या प्रसंगी बघून करतात. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की मा मूर्ती आणायची आहे, पण मूर्ती आणल्यावर रोज अभिषेक होईल का किंवा रोज अभिषेक त्याचा करावाच लागतो, तर असं काही नाही आहे. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही मूर्ती आणून घ्या आणि तुम्हाला जर होत असेल तर जेव्हा होईल तेव्हा म्हणजे आठ दिवसातून गुरुवारी अभिषेक नक्की करा. होत असेल तर रोज करायचा प्रयत्न करा, म्हणजे होणार नाही म्हणून करणार नाही असं नाही करायचं. वेळ असेल, होत असेल तर रोज पण करू शकता. आता माझ्याकडे मूर्ती आहे, मी रोज अभिषेक त्याचा करते. मासिक धर्म वगैरे आला तर माझी म्हणजे देवपूजाच कोणी करत नाही, देवपूजा दोन चार दिवस काय चार पाच दिवस तशीच राहून जाते, कारण देवाकडे कोण जात नाही. फक्त इतर वेळेस मात्र नक्की रोज न चुकता माझा अभिषेक होतोच. अभिषेक करते वेळेस महाराजांची मूर्ती असेल तर सहसा आपण रोज त्याचा अभिषेक केला पाहिजे. बघा, मूर्ती आपण आपल्या घरामध्ये आणली तर काय होतं ना की एक महाराजांचं अस्तित्व आपल्या घरामध्ये निर्माण होतं, साक्षात महाराज आपल्या घरामध्ये विराजमान होतात. कारण महाराजांच्या मूर्तीमध्ये आपण अभिषेक करतो तेव्हा त्याच्यामध्ये प्राण येतात आणि महाराज आपल्या घरामध्ये खऱ्या अर्थाने त्यावेळेस आपल्या घरामध्ये ते येत असतात. आपण जेव्हा महाराजांच्या मूर्तीवर पंचोपचार किंवा स्तोत्र मंत्र म्हणून अभिषेक करतो तेव्हा महाराजांच्या मूर्तीमध्ये प्राण येत असतात.
तर हे जर रोज आता स्वामी जयंती येत आहे, तुमच्याकडे मूर्ती असेल आणि तुमच्याकडून रोज म्हणजे होत नाही अभिषेक, पण स्वामी जयंतीपर्यंत का होईना कमीत कमी रोज अभिषेक करा आणि त्या तीर्थाचा अशा प्रकारे तुम्ही वापर करा. कारण घरामधली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, दोष, संकट, आजारपण सगळे आपले नाहीसे होत असतात. महाराजांचं अस्तित्व आपल्या घरामध्ये असेल तर आपलं कोणीही एक केससुद्धा वाकडा करू शकत नाही. कारण एवढा ब्रह्मांड नायकाचा जो हात आहे आपल्या डोक्यावर आहे, पाठीशी आपले ते उभे आहेत. एवढे मोठे गुरु आपल्या पाठीशी असल्यावर आपलं कोणीही वाकडं करू शकत नाही. जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल, मूर्ती आणून घ्या, मनामध्ये किंतु परंतु अजिबात आणायची नाही आहे, अभिषेक होईल का? महाराजांना तुमच्याकडून सेवा करून घ्यायची असेल तर ते कसंही आणि कुठेही तुमच्याकडून सेवा करून घेतातच. तुमची इच्छा असो किंवा नसो, तुमची इच्छा असेल आणि महाराजांची इच्छा नसेल तर तुमच्याकडून सेवा होत नाही. पण तुमची इच्छा नसेल पण महाराजांची जर इच्छा असेल तुमच्याकडून सेवा करून घ्यायची तर ते कशीही आणि कुठेही कधीही आपल्याकडून सेवा करून घेतात. तर मूर्ती आणायची इच्छा असेल तर स्वामी जयंतीला आणू शकता किंवा आधी आणून त्याच्यावर रोज अभिषेक याप्रमाणे करू शकता. अभिषेक कसा करायचा? साधा सिंपल अभिषेक आपण करायचा. बघा, रोज पंचामृत पाहिजे का? गरज नाही आहे, पंचामृताची रोज गरज नाही आहे. आपण साध्या पाण्याने पण अभिषेक करू शकतो. तर काय करायचं, श्रीसूक्त एक वेळेस म्हणायचं, पुरुषसूक्त एक वेळेस म्हणायचं, महाराजांचा जप एक माळ करायचा आणि अभिषेक करायचा. प गळती पात्र लावून देऊ शकता किंवा चमच्याने करू शकता. जेव्हा जसं तुम्हाला एखाद्या वेळेस मी पंचोपचार महाराजांचा अभिषेक कसा करायचा त्याचा व्हिडिओ सेपरेट करेल, पण आता शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते की तुम्हाला रोज अभिषेक करायचा आहे स्वामी जयंतीपर्यंत. तर श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणून अभिषेक करा आणि जे तीर्थ आहे ते तीर्थ पूर्ण घरामध्ये शिंपडा. घरामध्ये वाईट बाधेचा जर व्यक्ती असेल, काही बाहेरची बाधा झालेली असेल, त्या व्यक्तीला रोज ते तीर्थ प्यायला द्या, त्याच्या अंगावर ते तीर्थ शिंपडा, पूर्ण घरामध्ये शिंपडा. याने वास्तुदोष कमी होत असतात, घरातली निगेटिव्हिटी नकारात्मकता निघून जात असते, घरात एक पॉझिटिव्हिटी राहत असते. आणि घरातले जे काही चिडचिडे व्यक्ती, मुलं चिडचिड असतील त्यांना ते तीर्थ द्या. घरात सगळ्या व्यक्तींना ते तीर्थ प्यायला द्या, तीर्थ टाकून देऊ नका. उरत असेल तर पाणी आपण प्यायचं साठवतो त्याच्यात टाकून द्या, जेणेकरून ते सगळ्यांच्या पोटामध्ये जाईल. असं हे तीर्थाचा उपयोग तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. वास्तूचं सुद्धा संरक्षण होतं, घरातल्या व्यक्तींचं पण संरक्षण होतं आणि महाराजांचं एक अस्तित्व आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहतं. जर मूर्तीवर आपण नेहमी वारंवार अभिषेक करत जर राहिलं तर महाराजांच्या मूर्तीमध्ये एक प्राण येतो, महाराज साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान होत असतात. त्याच्यामुळे मूर्तीचे अनेक सारे असे फायदे आहेत. त्याच्यामुळे मूर्ती तुमच्याकडे नसेल तर आणा, असेल तर असा स्वामी जयंतीपर्यंत रोज अभिषेक करा.
रोज न चुकता. ही एक स्वामींची पण सेवा आहे. जर तुम्हाला जयंतीनिमित्त काही करायचं असेल तर असा अभिषेक करून त्याचा तीर्थाचा वापर अशा प्रकारे नक्की करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.